आपण सगळेच रोजच्या जेवणात काहीतरी पौष्टिक शोधत असतो, पण आरोग्य आणि चव या दोघांचं एकत्र मिळणं फारसं सोपं नसतं. आज मी घेऊन आले एक अशी रेसिपी जी आपल्या पारंपरिक चवीलाही न्याय देते आणि शरीरासाठी आरोग्यदायीसुद्धा आहे. ही आहे पालक मूग डाळ. साधी वाटणारी पण आपल्या किचनमधली रोजची हिरवी शक्ती. ही रेसिपी माझ्या आईकडून शिकले. तिच्या हातची आठवण, तिच्या सवयी आणि तिच्या प्रेमाची चव आज तुमच्यापर्यंत पोहोचवते. चला तर मग एकत्र बनवू ही साधी पण खास अशी डाळ, जिला फक्त चव नाही तर आठवणीही लागतात. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Harshada's Kitchenमध्ये. तर सर्वात आधी मी इथे एक जुडी पालक घेतला आहे, एक टोमॅटो आणि 3 ते 4 हिरवी मिरची घेतली आहे. तर हे सर्व आपल्याला आता स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आता पालक मी अगोदर स्वच्छ धुवून घेणार आहे. तर पालकच्या ज्या काड्या असतात कोवळ्या, तर त्यासुद्धा आपल्याला भाजीमध्ये यूज करायच्या आहे. ही रेसिपी तुम्हाला माहिती असली तरी माझ्या किचनमध्ये तिचा स्वाद थोडा वेगळाच आहे. आरोग्य टिकवताना चव कशी वाढवायची हे पहा आजच्या खास पद्धतीने. आता पालक बारीक कट करून घ्यायचा आहे. पालक, हिरवी मिरची आणि टोमॅटो हे सर्व साहित्य आता आपल्याला बारीक असे कट करून घ्यायचे आहे. पालक हा आपल्या रोजच्या आहारात असायलाच हवा, कारण यामध्ये लोखंड, कॅल्शियम आणि अँटीऑक्सिडंट्स भरपूर प्रमाणात असतात. आजची ही पालक मूग डाळ आरोग्यदायी आणि पचायला हलकी अशी आहे. अर्धी वाटी मूगडाळ घेतली आहे, ती 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तुम्ही मूगडाळऐवजी तूर डाळ घेतली तरीसुद्धा चालेल. तर त्यामध्ये आता 1 कप पाणी आपल्याला टाकून घ्यायचं आहे शिजण्यासाठी. तर आता इथे बारीक चिरलेला पालक, बारीक चिरलेली हिरवी मिरची आणि टोमॅटो आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचा आहे. तर थोडीशी हळद याच्यामध्ये टाकायची आहे. आता हे सर्व मिक्स करून आपल्याला याच्या 2 ते 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. तर मूगडाळ शिजायला खूप जास्त वेळ लागत नाही, तर 2 शिट्ट्यांमध्ये सुद्धा ही मूगडाळ शिजली जाते. तर डाळ पालक आपली छान शिजलेली आहे, बघू शकता. तर आता हे सर्व मी एका पातेल्यामध्ये काढून घेत आहे, म्हणजे त्याच कुकरमध्ये मी भाजीला फोडणी देणार आहे. तर कुकरमध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे, मोहरी टाकायची आहे, जिरे टाकायचे आहे आणि मी फक्त लसूण कट करून घेतला आहे, तर लसूण ठेचलेला नाही. तर ह्या पद्धतीने तुम्ही एकदा लसूण टाकून बघा, खूप छान अशी टेस्ट येते. लसूण टाकलेला आहे, तिखट हळद टाकलेली आहे आणि शेंगदाण्याचा कूट आपल्याला टाकून घ्यायचा आहे. 2 चम्मच शेंगदाण्याचा कूट मी याच्यामध्ये ॲड केलेला आहे. चवीनुसार मीठ आणि पाणी आपल्याला हवं तेवढं तुम्ही ॲडजस्ट करू शकता, तर ते टाकून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून थोडीशी उकळी येईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायची आहे भाजी. ही साधीशी वाटणारी पालक मूगडाळ प्रत्यक्ष चव, आरोग्य आणि आपल्या घरातल्या आठवणींची एक सुंदर मिश्रण आहे. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की एकदा घरी करून बघा आणि तुमचा अनुभव कमेंटमध्ये मला नक्की सांगा. मला तुमच्याशी गप्पा मारायला आवडेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Harshada's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच पारंपरिक, घरगुती आणि प्रेमाने भरलेल्या रेसिपी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.